लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत काळ्या पैशांचा सर्रास वापर होत असल्याचं समोर आलं. निवडणूक आयोगाच्या नियमांची पायमल्ली करत राजकीय पक्षांकडून पैशांचा वारेमाप वापर होत असल्याचं दिसतंय. हेच सिद्ध करणारी घटना हैदराबादमध्ये देखील उघड झाली. कारण हैदराबादमध्ये भारतीय जनता पक्षाचे तब्बल आठ कोटी रुपये पोलिसांनी जप्त केले आहेत. तर चेन्नईतही दहा कोटींची रोख रक्कम सापडल्याप्रकरणी आता डीएमके नेत्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेमकं घडलंय तरी काय, पाहूया.
लोकसभा निवडणुकीत पैशांचा बाजार. हैद्राबादमध्ये भाजपचे आठ कोटी रुपये जप्त. चेन्नईत डीएमके नेत्यांविरोधात गुन्हा दाखल. काळ्या पैशामुळे वेल्लोरच्या मतदानावर प्रश्नचिन्ह. राजकीय पक्ष कशा रीतीने निवडणुकीत पैसा ओततायत हे तेलंगणात समोर आलंय. तेलंगणा पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करून तब्बल आठ कोटी रुपये जप्त केलेत आणि विशेष म्हणजे ही सगळीच रक्कम एका भाजप नेत्याच्या बँक खात्यातून काढण्यात आली होती. पोलिसांनी सुरुवातीला हिमायतनगर परिसरात ह्युंदाई वेर्ना कार अडवून त्यातून दोन कोटी रुपये जप्त केले. कारमध्ये प्रवास करणाऱ्या टी प्रदीप रेड्डी आणि जी शंकर या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांनीच हा पैसा नामपल्ली भाजप मुख्यालयाचे office attendant N P Gopi यांच्याकडून मिळाल्याची कबुली दिली. इंडियन बँकेच्या नारायणगुडा शाखेत एन गोपी यांचे आणखी सहा कोटी रुपये असल्याची माहिती सुद्धा त्या दोघांनी दिली. यानंतर पोलिसांनी बँक गाठले आणि तिथून गोपी आणि इतर चार जणांना ताब्यात घेतले. सोबतच त्यांच्या बँक खात्यातून काढलेले आणखी सहा कोटी देखील जप्त केले. एन गोपी हाच भाजपच्या सर्वच आर्थिक व्यवहारांची काळजी घेतो. विशेष म्हणजे त्याने काढलेल्या कॅशच्या चेकवर भाजपचे तेलंगणा प्रदेशाध्यक्ष के लक्ष्मण आणि शांताकुमार यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते कृषी क्षेत्र असो, मोठ्या प्रमाणावर वाढती बेरोजगारी असो, किंबहुना पंचेचाळीस वर्षामध्ये सर्वात जास्त बेरोजगारी आहे असं स्वतः एन एस एस ओ म्हणतं, महिलांवरचे अत्याचार असो, महागाई असो, या सर्व गोष्टींमुळे जनता त्रस्त झालेली आहे आणि विरोधात गेलेल्या जनतेला येनकेन प्रकारे सामदाम दंडभेद करून, पैशाचा वापर करून, सत्तेच्या बळावर पुन्हा निवडणूक जिंकून सरकारमध्ये सत्तेमध्ये येण्याचा हा भाजपाचा अश्लाघ्य प्रयत्न आहे.
ड्रायव्हर आणि त्याच्या सहकार्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली तेव्हा काही भाजप नेत्यांची नावं समोर आल्याची माहिती मिळते. दरम्यान या प्रकारानंतर भाजप नेते पोलिसांवरच कटकारस्थान रचल्याचे आता आरोप करतायत.
दुसरीकडे द्रमुक पक्षाचे ज्येष्ठ नेते दुराई मुरुगन यांच्या घरावरील आयकर विभागाच्या छाप्यानंतर आता वेल्लोरची निवडणूकच संकटात सापडली. दुराई मुरुगन यांच्या वेल्लोर जिल्ह्यातील कटपदीतील घरावर छाप्यात तब्बल साडे दहा कोटी रुपये जप्त करण्यात आल्याची माहिती समोर आली. अठरा एप्रिल रोजी वेल्लोरमध्ये मतदान होणार आहे, पण आता त्यांच्या घरातून साडे दहा कोटी रुपये सापडल्याने इथल्या निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. वेल्लोरच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी दुराई मुरुगन यांच्या विरोधात तक्रार मुख्य निवडणूक आयुक्तांकडे पाठवली असून आता तेच याचा निर्णय घेतील. एकंदरीतच हैदराबाद आणि वेल्लोरमधील या दोन्ही घटनांनी निवडणुकीत किती मोठ्या प्रमाणात काळ्या पैशाचा वापर होतो हे पुन्हा एकदा समोर आलंय.
दुर्दैवाने आपल्याकडे हा जो पैसा वाटला जातो, पैशाचा जो काही काळा बाजार होतो, त्याच्यानंतर खर्चाची मर्यादा ओलांडली जाते, याच्या संदर्भात कुठलीही कारवाई होत नाही किंवा कारवाई जरी झाली तरी त्या त्याचे काही गुन्हे दाखल होत नाही किंवा त्याची शिक्षा होत नाही. त्यामुळे आठ कोटी काय आता जर खरोखरच तर तपासण्या केल्या तर याच्यापेक्षा किती करोडो तरी करोडो रुपये सापडण्याची शक्यता आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मोठ्या रोख रकमेच्या व्यवहारांवर करडी नजर ठेवली. पण असं असतानाही जसजसा मतदानाचा दिवस जवळ येतोय तसतसा राजकीय पक्षांचा काळा पैसा समोर येताना दिसतोय. राजकीय पक्षांनी निवडणूक आणि पैसा हे सूत्रच बनवल्याचं यातून समोर आलंय. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.